रोज फिरतो आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आणि सर्व महाराष्ट्रभर फिरतोय. असं काय नाही की मी एखाद्याच ठिकाणी जातोय, संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतोय. यापूर्वी सुद्धा मी रत्नागिरीमध्ये आलो होतो, आज तुमच्या दर्शनाला आणि तुमचे आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. आणि मला खात्री आहे की गेल्या वेळेला एक काय गडबड झाली काय कळलं नाही, पण आपलं नातं शिवसेना आणि कोकण यांचा तोडण्याचा प्रयत्न झाला, संभ्रम निर्माण करण्यात आला. मी तर असं ऐकलं, विशेषतः मी इथल्या सर्व कार्यकर्त्यांना, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की नंतर माझ्या असं कानावरती आलं की इथल्या काही भागामध्ये अगदी मतदानाच्या दिवशी टेबलं टाकण्यात आली होती कुठल्या तरी एका मैदानात. आता ती टेबलं कशासाठी टाकण्यात आली होती हे तुमच्या लक्षात आलं असेल. या वेळेला जागे राहा. आणि एवढीच मी विनंती करेन की टेबलं त्या दिवसापुरती होती, पण देताना तुम्ही तुमचं आयुष्य त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे. कोकण आणि शिवसेना हे नातं फार पूर्वीपासून आहे, काय वेगळं सांगण्याची गरज नाही. पूर्वीसुद्धा ते दिवस मी पाहिलेत जिथे सगळे आपण एकत्र होतो. अगदी आता जी जी परत आलेले आहेत, राजन तेली परत आलेले आहेत, सुधीर सावंतजी, आपण तर त्या काळामध्ये एकमेकाच्या समोर उभे होतो आणि आता आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. कारण आता पटले सगळ्यांना की आपलं कोकण म्हणजे आपलं आयुष्य हे गुंडापुंडांच्या हातामध्ये देऊन चालणार नाही. तुमची मुलं बाळं या कोकणामध्ये ताठ अभिमानाने जगली पाहिजेत, कोणाचे नोकर म्हणून जगता कामा नये. जी काय वखवख स्वतःला कोकणचे सुपुत्र समजतात असे राज्यकर्ते दुर्दैवाने आहेत, त्यांची वखवखच थांबत नाहीये. आणि इथले उमेदवार तुम्हाला कोण म्हणजे आपले तर माहितीच आहेत, त्यांना उद्या तुम्ही आमदार करणारच आहात, राजनला आमदार तुम्ही करणारच आहात, त्याच्याबद्दल काही शंका नाहीच आहे. पण आत्ताचे जे आमदार ज्यांना आपणच मोठं केलं, म्हणजे ज्याला मराठीमध्ये म्हणतात ना खाली मुंडी पाताळ ढुंडी, म्हणजे असं सतत खालीच बघून बोलतात अगदी. म्हणजे आता काय मी नक्कल वगैरे करणार नाही, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आधी काय आवडला होता 2014 साली. मला वाटलं अरे वा, चांगला माणूस दिसतोय, सभ्य माणूस आहे, सज्जन आहे, शिर्डीला जातात. पण शिर्डीला गेल्यानंतर साईबाबांचा जो मंत्र आहे श्रद्धा आणि सबुरी, ना श्रद्धा पण नाही आणि सबुरी पण नाही, म्हणजे नुसतं जातात आणि साईबाबांपुढे उभे राहतात, मनी नाही भाव आणि म्हणतात देवा मला पाव. कसं काय पावणार?
मला संताप कुठे आला, ज्याचा उल्लेख सुधीरजी तुम्ही केलात की घाई गडबडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभा करण्यात आला होता, पैसे खाऊन भ्रष्टाचार करून, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय EVMचं मशीन नाहीये, पण असा आव आणला. आणि मी म्हणेन थोडंसं माझे कोकणवासी जे आहेत ते भोळे आहेत, थोडेसे कदाचित तुम्ही भुलला असाल की अरे मोदी स्वतः आले आणि त्यांनी महाराजांचा पुतळा उभा केला, आणखीन काय पाहिजे, हे महाराजांचे भक्त आहेत. पण हे भक्त नाही आहेत, हे डाकू आहेत, हे दरोडेखोर आहेत. आजपर्यंत 300-350 वर्ष झाली महाराजांनी उभारलेला सिंधुदुर्ग ऊन, वारा, पाऊस, लाटा, तुफान यांचा सामना करून सुद्धा जसं तसं उभा आहे. आणि आमचे दाढीवाले म्हणतात मिंदे की काय करणार, वारे एवढे जोरात होते की त्या वाऱ्याने पुतळा पडला. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला असे राज्यकर्ते म्हणायला. आणि आपले इथले जे आहेत आमदार, खाली मुंडी पाताळ ढोंडी, ते तर म्हणतात काय वाईटातून काहीतरी चांगलं होतं, महाराजांचा पुतळा पडला वाईट झालं पण काहीतरी चांगलं होईल. अरे महाराजांचा पुतळा पडला हे वाईट झाल्यानंतर त्यातनं चांगलं काय होणार आहे? मग ही दुर्बुद्धी, मग तुमच्या डोक्यामध्ये मेंदू आहे का कचरा आहे? महाराजांचा पुतळा पडला म्हणजे त्यातनं काहीतरी चांगलं होईल, त्यातनं चांगलं नाही होणार आहे. केसरकर पडल्यानंतर सिंधुदुर्गामध्ये चांगलं होणार आहे. पुतळा पडल्यानंतर वाईटातून चांगलं होईल म्हणताय, लाज लज्जा शरम. तुम्ही काय, तुमचा जो कोण मित्र आहे तिथला कोण खाणीवाला आणि हॉटेलवाला, काय त्याचं नाव, टिमलो, त्याच्या चरणी काय वाहून टाकली. आणि माझ्याकडे माहिती अशी आहे की आज राजन तुम्हाला बोलायचं बरंच होतं, पण थोडी वेळेची मर्यादा आहे. इथले ज्या काही गोष्टी मी आणू इच्छित होतो त्या अजूनही झाल्या का नाहीत ह्या प्रश्नाचं उत्तर द्या ना, मग सांगा 2.5 वर्षात आम्ही काय केलं आणि तुम्ही काय केलं. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मी परवानगी दिली, जागेबद्दल सुद्धा इकडे करायचं का तिकडे करायचं एवढाच मुद्दा बाकी होता. पैशाची पण मंजुरी मी देत होतो, दिली होती जवळपास. अजूनही हॉस्पिटल झाले, पण आपलं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला हॉस्पिटल देऊन दाखवीन चांगलं, मी घेतो जबाबदारी. पण मधल्या काळामध्ये जे मी म्हटलं तुम्हाला माझ्याकडे माहिती आहे, हेच महाशय आणि त्यांचेही मित्र टिमलो, असं ऐकलं तुम्ही कन्फर्म करा, आपल्या सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर सीमेवरती फिरत होते जागा शोधायला. जागा शोधतायत कशासाठी? तुमच्यासाठी, शाळेसाठी, कॉलेजसाठी, हॉस्पिटलसाठी, एखादा चांगला विनाश न करणारा प्रकल्प आणण्यासाठी नाही. हे जागा शोधत होते ते अदानीच्या गोल्फ कोर्ससाठी शोधत होते, ही माझी माहिती आहे. अदानीसाठी, अदानीचे दलाल बनून तुम्ही माझ्या कोकणामध्ये येता.
अदानीचे दलाल बनून तुम्ही माझ्या कोकणवासियांना फसवताय आणि यांच्या हक्काच्या जागा खेचून मग त्या खाणी असतील, आणखीन काय असेल, सगळं काही ओरबाडून घ्यायचं आणि अदानीच्या चरणी वाहून टाकायचं. एक तर आपल्या हक्काची मुंबई ही तर अदानीच्या घशात घालतातच आहेत, पण मी ठरवलंच आहे सरकार येणार म्हणजे येणारच. आणि सरकार आणल्यानंतर मी अदानीच्या घशात घातलेली मुंबई काढून घेणार परत आणि माझ्या गिरणी कामगारांना तिथे परवडणाऱ्या किमतीमध्ये मी घर देईन. गिरणी कामगार पसरलाय नुसता, कोणी त्याला वाली नाहीये. आणि या अदानीचे दलाल, सब कुछ अदानी सबका मालिक. अरे साईबाबा काय सांगत होते, सबका मालिक एक है, आणि तुम्ही म्हणता सबका मालिक अदानी आहे, सबका मालिक अदानी आहे. हे माझ्या कोकणाचं अदानीकरण मी होऊ देणार नाही, अजिबात होऊ देणार नाही. विषय सगळीकडे जातोय, सारखेच आहेत. प्रत्येक विभागाची वेगळी वेगळी शेती आहे, कुठे भात पीक आहे, कुठे डाळ आहे, कुठे सोयाबीन आहे, कुठे कापूस आहे. सगळे शेतकरी हे आज त्रस्त झालेले आहेत. आणि आता यांना पाना फुटलाय निवडणुकीच्या तोंडावर. आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. अहो आम्ही करून दाखवलं आणि सरकार पाडलं नसतं तर मी परत करून दाखवलं असतं, आणि सरकार आल्यानंतर मी परत करून दाखवणार आहे. हमी भाव सुद्धा प्रत्येक पिकाला, मग तो काजू असेल किंवा काही असेल, त्याला आपलं सरकार आल्यानंतर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा वचन मी तुम्हाला द्यायला आलेलो आहे.